लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा तुमचा डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे आणि तुम्हाला डिसेंबरमध्ये नवीन फॉर्म भरावा लागणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. परंतु बघा, या योजनेअंतर्गत आता एकवीसशे रुपये तुम्हाला मदत दिली जाणार आहे. तर सहावा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण अनस्किप नका करा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि बघा, नवीन अर्ज प्रक्रिया भरण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, काय आहे, तर पूर्ण माहिती बघा या व्हिडिओमध्ये. तर बघा, काही कारणास्तव अनेक महिला ज्या आहेत ते या योजनेसाठी वेळेत अर्ज भरू शकल्या नाहीत, त्यामुळे त्यांना आता योजनेचा लाभ मिळू शकलेला नाही. अशा वेळेत अर्ज न करू शकलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची लवकरच पुन्हा एक संधी मिळणार आहे. या टप्प्यात सर्व महिलांना अर्ज करण्याची संधी मिळेल व ज्यांचे अर्ज मंजूर होतील त्यांना अर्ज मंजूर झालेल्या महिन्यांपासून या योजनेचा लाभ मिळेल. बघा, त्यामुळे जर याआधी तुम्ही काही कारणास्तव अर्ज करू शकाल शकलं नसाल तर अर्ज प्रक्रिया सुरू होताच लगेच लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लवकरात लवकर लाभ मिळू शकेल. तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, तर तुम्हाला अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे, काय करायची आहे, कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत, पूर्ण माहिती बघा. तर तुम्हाला माहितीच आहे की या योजनेसाठी महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच बघा, अर्ज प्रक्रिया एकवीस ते पासष्ट वय दरम्यान असणार आहे. सर्व विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तसेच पुढे बघा, अर्ज करणाऱ्या महिलेचे कोणतेही बँक खात्यात खाते असले पाहिजे. बघा, ठीक आहे, महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, याच्यासाठी पात्रता असणार आहे. तसेच तुमचे डॉक्युमेंट, तर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला किंवा तिथं बघू शकता पिवळ्या रेशन कार्ड एखादे एक झेरॉक्स, मूळ रहिवासी असल्यास प्रमाणपत्र, मतदान ओळखपत्र असेल तर तुमचा शाळा सोडल्याचा त्यापैकी एक फक्त, बँक पासबुक आणि मोबाईल क्रमांक आणि तुमचे दोन पासपोर्ट फोटो, हेच तुम्हाला तिथं एवढंच लागणार आहे फॉर्म भरण्यासाठी, नवीन फॉर्म भरण्यासाठी डिसेंबरमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा आता नवीन जो फॉर्म आहे तुमचा डिसेंबरमध्ये चालू होणार आहेत. आता ज्या ज्या बाईंनी काही अपूर्ण राहिलेले आहेत फॉर्म भरण्याचे त्यांच्यासाठी ही नवीन माहिती आहे, त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. म्हणजे त्यांना लगेच एकवीसशे रुपये महिना त्यांना चालू होणार आहे, म्हणजे फॉर्म भरल्यानंतर त्यांना लगेच एकवीसशे रुपये महिना चालू होणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आता फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ही घोषणा केलेली आहे की लवकरच बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा करत आहोत. बघा, एकवीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणींना खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली आहे.
आणि आता ज्या बी काही राहिलेल्या आहेत आणि आता तुमची डॉक्युमेंट पडताळणी होणार आहे, त्या पडताळणीमध्ये जे जे पात्र असणार आहेत ते सर्व बहिणी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सर्वांना आम्ही डिसेंबरचा हप्ता, सहावा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. बघा, सहाव्या हप्त्याची वाट बघत आहेत सर्वचे सर्व, कधी जमा होणार आहे, काय होणार आहे. तर एकवीसशे रुपये तुम्हाला हा खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर या योजनेसाठी पात्रतेचे निकष व आपण बघितलेले आहेत, फॉर्म कसा भरायचा काय. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी बघा नेतृत्वाखाली त्यांच्या महायुती सरकारने या ज्या फॉर्म भरलेले होते, तर अशा पद्धतीनं जुलै दोन हजार चोवीसपासून ते दोन कोटी चौतीस लाख महिलांना हा लाभ मिळालेला आहे. अजूनही योजनेच्या अनेक महिला वंचित राहिलेल्या आहेत. तर बघू शकता की अशा पद्धतीने बघा महायुतीला, त्यामुळे शिंदे साहेबांकडून ही मोठी घोषणा केली जात आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, तर आता जे तुमचे अपूर्ण जे डॉक्युमेंट असतील ते पूर्ण करून घ्या आणि बँकेत जाऊन K Y C D B T करून घ्या, तर लवकर तुम्हाला हे खाते पैसे हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच बघा, आता ज्या ज्या उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर त्यांना पण बघा, ज्यांना एक रुपया पण मिळालेला नाही तर त्यांना अशा महिलांना डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहेत, ज्यांना एक रुपया पण मिळालेला नाही त्यांना. आणि ज्यांना अगोदर पाच हप्ते मिळालेले आहेत तीन हजार, दोन हजार अशा पद्धतीने पंधराशे, तर त्यांना आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. बघा किती, एकवीसशे रुपये त्यांना खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.